नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला या लाईनमध्ये काही वेगळं दिसतंय का? निश्चित दिसत असेल. इकडं गर्दी भरपूर झाली आणि इकडं जर तुम्ही पाहिलं तर या झाडामध्ये तुम्हाला गॅप चांगल्यापैकी दिसतोय. इकडं परत गर्दी झाली. मग हा प्रकार नेमका कशामुळे झाला आहे किंवा हे लक्षणं कशाचे आहेत, तर याची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर मित्रांनो, हे का झालंय, तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली फळफांद्या दिसत आहेत, म्हणजे पूर्ण तुम्हाला पाते लागलेले दिसत आहेत, पण त्याच्या खाली तुम्हाला कोणतीही मोठी फांदी दिसणार नाही. जर इथं पाहिलं तर इथं एक फांदी कट केलेली आहे, त्यानंतर इकडच्या बाजूने एक फांदी कट केलेली आहे आणि इथे एक फांदी कट केलेली आहे. म्हणजे याच्या तीन ज्या गळफांद्या होत्या या गळफांद्या काढलेल्या आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही इकडं जर पाहिलं तर एकदम दाटी झाली आहे आणि या दाटीचा परिणाम पुढं उत्पादनावर सुद्धा आपल्याला बसतो. पण इकडं जर तुम्ही पाहिलं तर फक्त या झाडाच्या तीन फांद्या काढल्यामुळं हा गॅपमधला कमी झाला आहे. म्हणजेच जिथं आपल्याला 40-45 पाते लागणार आहेत अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पाते लागतात. हवा खेळती राहते, हवा जर मोकळी खेळती असेल तर रोगराईसुद्धा झाडावर कमी असते. आता हेच उदाहरण म्हणून तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक फांदीला इथं आता 4-4 5-5 पाते तयार आहेत. त्याच ठिकाणी इकडं जर पाहिलं तर इकडं 3-3च पाते, चौथं पण पाता अजून लागलेला नाही आहे, म्हणजे हा परिणाम होतो. आणि आता पहा गळफांदी किती वाढली. आता तुम्ही झाडाचा जर विचार केला तर झाडाची हाईट जर ही आहे तर गळफांदी त्याच्यापेक्षा फार तर 6 इंच कमी आहे. म्हणजे ही एक गळफांदी आणि इकडे एक गळफांदी, या झाडाला दोनच गळफांदी आहेत. त्यानंतर सगळीकडे जर पाहिलं तर गळफांदी ही झाडाच्या वर वर जाते. मग परिणाम होतो काय, तर झाडाला वाढीला जागा मिळत नाही आणि जागा न मिळाल्यामुळं झाडाचं पोषण पाहिजे त्या पद्धतीत होत नाही. आता हा रिझल्ट आहे गळफांदी काढल्याचा. गळफांदी काढल्यामुळं काय झालं, एकतर पहिली गोष्ट या झाडाचा गॅप पूर्ण मोकळा झाला. गॅप मोकळा झाला त्यामुळं पात्यामध्ये हवासुद्धा मोकळी खेळते, त्यामुळं पात्याची साईजसुद्धा चांगली होते. आणि स्प्रे मारताना जे काही आपली पात्यामध्ये किंवा फलामध्ये जे पतंगंडी घालतील किंवा आळी येईल तर त्यालासुद्धा आपल्याला स्प्रे मारण्यावेळी 100 जवळजवळ 90% ॲक्युरसीमध्ये आपल्याला स्प्रे करता येतो. परिणामी झाड सशक्त राहतं, वाढही चांगली होते, स्प्रेमध्ये औषधही कमी लागतं, पाणी पण कमी लागतं आणि कमी पाण्यामध्ये स्प्रेसुद्धा चांगला होतो. तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.